दोन दिवसांपूर्वी वांगणी नजीक एका भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकीचा भीषण अपघात झाला होता. या अपघाताची नेमकी घटना काय याबाबतची सविस्तर माहिती समोर आली आहे. कल्याण कर्जत राज्य महामार्ग शहात्तर वर शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकीचा भीषण अपघात झाला. या भीषण अपघातानंतर गाडीचे चालक तसेच प्रवासी याबाबत कोणतीही माहिती समोर आली नव्हती. दरम्यान अपघात झाला अपघात झाला त्यावेळी त्यांचा पुतण्या आणि आणखी एक सोबत प्रवासी असे दोघेजण पुण्याहून उल्हासनगरकडे प्रवास करत होते. चारचाकी गाडीचा वेग जास्त असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे सांगण्यात आलंय. भरधाव वेगाने जाणाऱ्या गाडीला अपघात झाल्यानंतर प्रवासी आणि चालक घटनास्थळावरून गायब असल्याचं दिसून आलं होतं. यामुळे विविध शंका उपस्थित होऊ लागल्या होत्या. मात्र चालक आणि प्रवासी यांना दुखापतीनंतर उपचारासाठी जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, अशी देखील माहिती मिळाली आहे. दरम्यान या अपघातात सुदैवाने दोघेही प्रवासी सुखरूप असून त्यांना किरकोळ दुखापत झाल्याचं समजतंय. मात्र गाडीचे प्रचंड नुकसान झालंय. भरधाव वेगाने जाणारी ही गाडी संपूर्ण वांगणी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य पाईपलाईनच्या एअर वॉलला धडकल्याने पाईपलाईनचा वॉल देखील नादुरुस्त झाला होता. परिणामी वांगणीकरांना एक दिवस उशिरा पाणी पुरवठा करण्यात आलाय. वांगणी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि कर्मचारी यांनी तातडीने लक्ष घालून पाईपलाईनच्या वॉलची दुरुस्ती करून पाणी पुरवठा सुरळीत केलाय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.